ही घटना आहे 9 ऑगस्ट 2023ची. सातारा जिल्ह्यामधील पाचड येथे रयत शिक्षण संस्थेचे यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आहे. गेल्या वर्षी महाविद्यालयात डॉक्टर विनायकराव जाधव यांचे व्याख्यान होते. त्यांनी व्याख्यानादरम्यान अनेक क्रांतिकारकांनी छत्रपती शिवरायांच्याकडून प्रेरणा घेतल्याची उदाहरणे दिली. त्यावर काही विद्यार्थ्यांनी वाद घातला, कारण शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या शिवाजी कोण होता या पुस्तकाचा त्यांनी संदर्भ दिला होता. एकेकाळी विद्वानांना, प्राध्यापकांना, शिक्षकांना समाजात मान होता, पण अलीकडे स्वयंभू विद्वानांची फौज गावागावात तयार झाली आहे. धर्मांध नेत्यांचे विचार ऐकून या तरुणांची डोकी तयार झाली. ते आपली हुशारी दाखवण्याचा प्रयत्न करतात. शिवाजी महाराज किंवा हिंदू धर्म यांचा ठेका आपण घेत असल्याचा त्यांचा समज असतो. आपले ज्ञान एखादे पुस्तक वाचून तपासावे एवढी त्यांची कुवत नसते. आंबे खाऊन पोरे होतात सांगणारे नेते त्यांचे मार्गदर्शक. मग वेगळे काय होईल? वक्ते असलेल्या डॉक्टर जाधव यांना प्रतिसरकार स्थापन करणाऱ्या सत्यशोधक कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटलांचा वारसा लाभलेला आहे. त्यांनी ठामपणे आपला मुद्दा पटवून दिला. त्यानंतर प्राध्यापिका डॉक्टर मृणालिनी आहेर यांनी वक्त्यांचे आभार मानताना शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या शिवाजी कोण होता हे पुस्तक तुम्ही वाचलेलं आहे का? विनाकारण वाद घालू नका असे म्हटले. व्याख्यान पार पडले, पण 2 दिवसांनी नेत्यांचे मार्गदर्शन मिळाल्यावर विद्यार्थी पुन्हा आक्रमक बनले. त्यांनी प्राध्यापक आहेर यांच्या गाडीवर हल्ला केला. प्रकरण पोलिसात गेले. भुईंज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांनी तपास केला आणि रयत संस्थेच्या व्यवस्थापनाला संबंधित प्राध्यापिकेची चौकशी करण्याचा पत्राद्वारे आदेश दिला. व्यवस्थापनाने मग विचार करण्यात वेळ दवडला नाही. त्यांनी BT Jadhav यांची एक सदस्यीय कमिटी नेमली. कमिटीने प्राध्यापक मृणालिनी आहेर यांनी माफी मागावी असा अहवाल दिला, पण स्वाभिमानी प्राध्यापिका आहेर यांनी माफी मागितली नाही. तेव्हा संस्थेनं त्यांची 3 ठिकाणी वर्षाच्या आत बदली केली. पोलीस आणि रयतचे व्यवस्थापन प्राध्यापिकेला निष्कारण त्रास देत आहेत हे लक्षात आल्यावर हे प्रकरण कोल्हापूरच्या लोकराजा वकील मंडळ यांच्याकडे आले. प्राध्यापक ND Patil यांच्या पत्नी सरोजमाई यांनीसुद्धा सांगून बघितलं, पण व्यवस्थापनाला शहाणपण येऊ शकलं नाही. त्यामुळे नाईलाजाने हे प्रकरण उच्च न्यायालयात न्यावे लागले. प्राध्यापिका आहेर यांनी ॲडव्होकेट युवराज नरवणकर यांच्यामार्फत याचिकेद्वारे उच्च न्यायालयात या विभागीय चौकशीला आव्हान दिले.
न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. मुख्य सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांनी पोलीस अधिकाऱ्यांची बाजू मांडली. न्यायमूर्ती म्हणाले, पोलिसांच्या पत्रानंतरच कॉलेजने प्राध्यापकाविरोधात चौकशीची कार्यवाही सुरू केली. हा काय प्रकार आहे? कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? तुम्ही ते पुस्तक वाचले आहे का? असा सवाल न्यायमूर्ती चव्हाण यांनी कोर्टात उपस्थित असलेल्या तपास अधिकाऱ्याला विचारला. त्यांच्या शिक्षणाबद्दल सुद्धा विचारणा केली तेव्हा ते इंग्रजी विषयात पदवीधर असल्याचे म्हणाले. तुम्ही इंग्रजी भाषा शिकलात म्हणून आपले मराठी साहित्य संस्कृती विसरलात का? ते पुस्तक वाचा आणि आपली राज्यघटनाही वाचा, विशेषतः अनुच्छेद 19(1) अ हा वाचा. अनुच्छेद 19 हा आहे स्वातंत्र्याचा हक्क, भारतीय नागरिकाला दिलेलं स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधीच्या विवक्षित हक्कांचे संरक्षण. 1. सर्व नागरिकास क. भाषण व अभिव्यक्ती यांच्या स्वातंत्र्याचा, ख. शांततेने व विनाशस्त्र एकत्र जमण्याचा, ग. अधिसंघ वा संघ किंवा सहकारी संस्था बनवण्याचा, घ. भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करण्याचा, ड. भारताच्या राज्यक्षेत्राच्या कोणत्याही भागात राहण्याचा व स्थायिक होण्याचा आणि छ. कोणताही पेशा आचरण्याचा अथवा कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा चालवण्याचा हक्क असेल. भारतीय नागरिकांना असलेल्या स्वातंत्र्याच्या अधिकाराची आठवण कोर्टाने पोलीस अधिकाऱ्यांना करून दिली. 19(1) अ म्हणजे भाषण आणि अभिव्यक्ती यांचं स्वातंत्र्य आहे. देशभर सत्ताधारी स्वातंत्र्याच्या हक्कावर गदा आणण्याच्या मागं आहेत. अशावेळी कोर्टानं त्याची पुन्हा एकदा आठवण करून दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. पुढे न्यायमूर्ती म्हणाले, त्यानंतर आम्हाला सांगा, या प्रकरणात कोणता गुन्हा घडला आहे? पोलीस अधिकाऱ्यांनी महाविद्यालयात दिलेल्या लेखी आदेशामध्ये व्याकरणाच्या अनेक चुका आहेत. त्या पाहून न्यायमूर्ती म्हणाले, तुम्हाला आपल्या मातृभाषेचेच योग्य ज्ञान नसेल तर तुमच्याकडून कायद्याच्या ज्ञानाची अपेक्षा करावी तरी कशी? फौजदारी संहिता प्रक्रियेच्या कलम 149 अन्वयी असलेल्या तत्वाप्रमाणे, म्हणजे गुन्हा रोखण्यासाठी पोलिसाची सक्रिय भूमिका, कॉलेजला पत्र लिहिले असा बचाव पोलिसातर्फे करण्यात आला. मात्र या प्रकरणात त्या कलमान्वये कोणताच गुन्हा दिसत नाही, हा निव्वळ अविवेकीपणा आहे, असे निरीक्षण न्यायमूर्तींनी नोंदवले.
पोलिसांनी आपल्या अधिकारक्षेत्राच्या बाहेर जाऊन कृती केली आहे. ते खाजगी शिक्षण संस्थेला अशी कारवाई होण्यासाठी पत्र लिहू शकत नाहीत. स्वतःहून कायद्याची योग्य ती कृती करू शकतात, पण केवळ पोलिसांच्या या पत्रामुळे याचिकाकर्तीला सर्व सहन करावे लागले आहे, असे निरीक्षण खंडपीठाने नोंदवले. अखेरीस ते पत्र मागे घेण्यास सांगा, अन्यथा आम्हाला आदेश काढून ते रद्द करावे लागेल आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्याविरोधात आदेशात ताशेरे ओढावे लागतील, असा इशारा खंडपीठाने वेणेगावकर यांना सूचित करताना दिला. त्यानंतर सातारा पोलीस अधीक्षकाशी चर्चा झाल्याप्रमाणे ते पत्र बिनशर्त मागे घेण्यात येईल, असे वेणेगावकर यांनी सांगितले. ते आदेशात नोंदवून अखेर खंडपीठाने याचिका निकाली काढली. न्यायालयाने म्हटले आहे, पोलीस अधिकाऱ्यांनी भाषण स्वातंत्र्याचा हक्क वाचावा, मातृभाषेचे योग्य ज्ञान घ्यावे. इथं कोणताच गुन्हा दिसत नाही आहे. त्यांनी आपल्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन कृती केलेली आहे आणि पत्र बिनशर्त मागं घ्यावं. या पुस्तकामुळे मुस्लिम द्वेष पसरवता येत नाही आणि दंगली घडवता येत नाहीत. शिवराय श्रेष्ठ का ठरले? त्यांनी स्त्रिया, शेतकरी आणि शूद्रासाठी केलेले कायदे हे त्याचे कारण आहे. कुणाही स्त्रीस बटकीण करू नका. गायी, शेतकरी व स्त्रिया यांना तोशीच देऊ नका. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये. झाडे म्हणजे रयतेची लेकरे. त्यांनी जमीन मोजली, वसूल ठरवून दिला आणि वाटेल तसा सारा वसूल करायला विरोध केला. वतने द्यायला विरोध केला. दुष्काळात वसूल माफ केला. त्यांनी मुसलमान नेताजीला हिंदू केलं. लांड्या बजाजीच्या मुलाला मुलगी दिली. शहाजीराजे आदिलशहाचे सरदार होते. शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख होते दौलत खान. त्यांचे खास नोकर होते मदारी मेहतर. त्यांचे वकील होते काझी हैदर एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला अफजल खानाचा वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. औरंगजेबाचा सरदार होता मिर्झा राजे जयसिंग. म्हणजे इथे त्या काळच्या लढाया धर्मावर आधारित नव्हत्या. धर्मनिष्ठेपेक्षा स्वामीनिष्ठा महत्त्वाची होती. शिवाजी महाराज गोब्राह्मण प्रतिपालक नव्हते, हिंदू धर्मरक्षक नव्हते, मुस्लिम धर्मद्वेष्टे नव्हते, हिंदू पातपातशहा नव्हते. ते होते कुळवाडी भूषण. ते क्षत्रिय कुलावतंस होते. शिवरायांना शूद्र म्हणून हिणवले गेले आणि राज्याभिषेक नाकारला गेला. त्यांचे काही किल्लेदार महार होते. त्यांचे हेर प्रमुख बहिर्जी रामोशी होते. आरमार सरदार मायनाक भंडारी होते. म्हणजे सर्व जाती आणि सर्व धर्माच्या मावळ्यांना त्यांनी एकत्रित केलं होतं. त्यामुळे मुस्लिम द्वेष करणं शक्य होत नाही, म्हणून या पुस्तकाला धर्मांधांचा विरोध आहे.
न्यायमूर्तींनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगितले, तुम्ही आपल्या अधिकार कक्षेच्या बाहेर गेलात. पण त्याचबरोबर ही गोष्ट संस्थाचालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे, त्यांना काही अधिकार आहेत. त्यांच्या प्रिमायसिसमध्ये त्यांच्या परवानगीशिवाय कोणी येऊ शकत नाही. मग हे धर्मांध मंडळी, दंगलखोर तिथे येतात कसे? पोलीस अधिकाऱ्यालासुद्धा परवानगीशिवाय आत येता येत नाही असा नियम आहे. शिक्षण संस्थाचालकांनी, प्राचार्यांनी आपले अधिकार आणि कर्तव्य यांची माहिती घ्यावी. रयत शिक्षण संस्थेकडून काही अपेक्षा आहेत. सर्व प्राचार्य आणि संस्थाचालकांना कर्मवीरांचे विचार समजून घेणे सक्तीचे केले पाहिजे. आपल्या विद्यार्थ्यांना खरा इतिहास समजून देणं, त्यांना हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम है सारे भाई भाई असा भारतीय घटनेतला धर्मनिरपेक्षतेचा विचार सांगणं हे आवश्यक आहे. बंधुभाव शिकवणं आवश्यक आहे. भारतीय घटनासुद्धा या मंडळींनी समजून घेणे आवश्यक आहे. कोल्हापुरातही रयत शिक्षण संस्थेमधील प्राध्यापिकेला अशा तऱ्हेने टार्गेट करण्यात आलेले होते. या सर्व प्रकरणाचा विचार रयत शिक्षण संस्थेने केला आहे का? त्यावरती काय उपाययोजना केली हे सुद्धा कळावे. हे जमणार नसेल तर त्यांनी कर्मवीरांचे नाव घेऊ नये. रयतचा माजी विद्यार्थी या नात्याने आपल्याला ही एक हात जोडून नम्र विनंती आहे.